Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शासकीय कार्यालय तोडफोड प्रकरणी एकास अटक. खोतवाडी तालुका हातकणंगले येथील ग्रामपंचायत कार्यालय येथे प्रिंटर व प्लास्टिक खुर्ची तोडफोड प्रकरणी स्वप्नील उर्फ बबन एकनाथ खोत यांचे विरोधात ग्रामपंचायत लिपिक नानासो कांबळे यांच्या फिर्यादीवरून स्वप्नील उर्फ एकनाथ खोत यांना अटक करण्यात आली. सदर गुन्ह्याची पार्श्वभूमी अशी की खोतवाडी येथील वार्ड नंबर एक गट क्रमांक एकशे चव्वेचाळीस मधील एक विहीर असून त्या विहिरीमध्ये ग्रामपंचायतीकडून गावातील घनकचरा व मुरुम टाकून ती विहीर मुजवण्याचे काम चालू होते. परंतु सध्या पावसाळ्याचे दिवस असून त्यामुळे सदरच्या विहिरीत पाणी साठल्यामुळे व घनकचरा असल्यामुळे सदरच्या विहिरीतील पाण्याची दुर्गंधी पसरली असून त्यामुळे रोगराई पसरण्याची शक्यता असल्याने स्वप्नील उर्फ बबन खोत यांनी ग्रामपंचायत खोतवाडे येथे जाऊन सदरच्या कामाबाबत विचारणा केली असता व ग्रामपंचायत कर्मचारी यांना दमदाटी करून ग्रामसेवक कोठे आहे, तुम्ही ग्रामसेवक आल्यानंतर या असे म्हणून ग्रामपंचायत लिपिक यांना दमदाटी करत टेबलावरील प्रिंटर व दोन खुर्च्या बाहेर घेऊन येत असताना ग्रामपंचायत शिपाई यांनी अडवणूक केली असताना देखील ग्रामपंचायतच्या बाहेरील आवारात पेव्हिंग ब्लॉकवर आदळून तोडफोड करण्यात आली. त्याबाबत खोतवाडे ग्रामपंचायत लिपिक नाना सुकांबळे यांनी शहापूर पोलीस ठाणे येथे रीतसर गुन्हा दाखल केला असून शहापूर पोलीस ठाणे यांनी स्वप्नील उर्फ बबन एकनाथ खोत यांना अटक केली असून पुढील तपास साबळे साहेब करीत आहेत. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे सह. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.